महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, अशा प्रकारचं जे परिपत्रक आहे तुम्हाला व्हॉट्सअप किंवा इतर माध्यमातून मिळालं असेल की ज्यामध्ये शासनानं सांगितलेलं आहे की जे जेवढे काही राज्य शासकीय कर्मचारी आहेत त्यांना केंद्र शासनाप्रमाणे त्रेपन्न टक्के महागाई भत्ता जो आहे तो देऊ केलेला आहे आणि हा महागाई भत्ता एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दिलेला आहे. म्हणजे तो फरक पण आपल्याला मिळणार आहे. सोबतच महागाई भत्ता जो वाढलेला आहे त्याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी फेब्रुवारीचं जे वेतन आहे तेही मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी एक त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यानुसार एक वेब Calculator तयार केलेला आहे की जे तुम्हाला डाउनलोड करायची गरज नाही आहे, फक्त लिंकवर टॅप करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये ते ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही तुमचं जे बेसिक आहे तेवढंच फक्त टाकायचं आहे आणि आपला पन्नास टक्के व त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यानुसार जो पगारामध्ये पडणारा फरक आहे ते तुम्हाला पाच ते सहा सेकंदामध्ये कॅल्क्युलेट करून देईल. अशा प्रकारचं एक Calculator मी बनवलेलं आहे. सोबतच मित्रांनो, जसं महागाई भत्ता हा जर आपला या ठिकाणी पंचवीस टक्क्याच्या वर गेल्यानंतर हा आपला इथं तुम्हाला शहरं दिसत असतील एक्स, वाय आणि झेड यांच्या स्वरूपामध्ये, तर पंचवीस टक्के आणि पन्नास टक्के, पंचवीस टक्क्यानंतर एक टक्का वाढत होता, त्याचसोबत पन्नास टक्क्याच्या वर महागाई भत्ता गेल्यानंतर ही एक टक्का जो आहे तो आपलं घरभाडं या ठिकाणी वाढत होतं. त्याचाही समावेश मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे की जे तुम्ही या ठिकाणी पाहू शकाल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की पन्नास टक्के जो महागाई भत्ता आहे ही रक्कम पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळेस वरील प्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशा प्रकारे जो बदल आहे तोही शासन या ठिकाणी देऊ करणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जायचं आहे. जसं की तुम्ही यूट्यूबवर अशा प्रकारे असाल मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक मोर नावाचा ऑप्शन मिळणार आहे. ठीक आहे, मोरवर क्लिक करण्या अगोदर मित्रांनो माझी तुम्हाला विनंती असेल की या चॅनलवरती मी अशा प्रकारचे महागाई भत्त्याचे जे Calculator आहेत, फरकाचे जे Calculator आहे, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुलैपासून जानेवारीपर्यंत आपल्याला किती फरक मिळणार आहे, पन्नास ते त्रेपन्न यांच्यामधला जो गॅप आहे ना याच्यानुसार किती फरक मिळणार आहे त्याचंही Calculator या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला subscribe केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला एक सबस्क्राईबचं बटन दिसतंय, त्याच्यावरती क्लिक करा. सबस्क्राईबवरती क्लिक केल्यानंतर ठीक आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक करा आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी एक मोर नावाचं ऑप्शन मिळतोय, त्या मोरवरती क्लिक केल्यानंतर असं वेब क्लायंट डॉट ओपन अशा प्रकारे एक लिंक दिसेल, ती तुम्हाला कुठल्याही ब्राउझरमध्ये घेऊन जाऊ शकते. अशा प्रकारे ओपन करायचं आहे. त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे तो तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेट करून देईल. तर या ठिकाणी जुलै दोन हजार चोवीसचं जे तुमचं बेसिक आहे की जे सध्या चालू असतं ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. महागाई भत्ता त्रेपन्न आहे, त्यामध्ये बदल करू नका. खालील यादीतून घरभाडे जे आहे ते आपण निवडायचं आहे. जर तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असाल, मुंबईसारख्या सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला या ठिकाणी तीस टक्के भेटत असेल, पुण्यासारख्या ठिकाणी राहत असाल तर वीस टक्के भेटेल आणि जर तुमचा ग्रामीण भाग असेल, निमशहरी असेल तर तुम्हाला दहा टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. मला या ठिकाणी जो मिळतोय तो मी या ठिकाणी ठेवलेला आहे. प्रवास भाडंही आहे ते तुम्ही या ठिकाणी बदलू शकता. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असाल किंवा इतर भत्ता तुम्हाला लागू असेल तर तोही या ठिकाणी तुम्ही टाईप करायचा आहे. त्यानंतर आपण एन पी एस धारक आहात, येस नो अशा प्रकारे तुम्ही निवडायचं आहे आणि गो बटनावरती क्लिक केल्यानंतर क्षणार्धातच तुम्हाला हे जे Calculator आहे हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करून देईल. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी जो आपल्याला महागाई भत्ता जो मिळणार होता तो या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी थोडंसं मी दुसरीकडे क्लिक केल्यानंतर थोडंसं दुसऱ्या वेब पेजवर हे घेऊन गेलेलं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे गोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. ठीक आहे, पन्नास टक्क्यानुसार फरक आणि त्रेपन्न टक्क्यानुसार फरक जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी खाली कॅल्क्युलेशन करून जे आहे ते मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं जर Calculator तुम्हाला आवडलं असेल आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचे महागाई भत्ता, वेतन वार्ताचे जर तुम्हाला न्यूज हवे असतील तर या चॅनलला नक्की subscribe करा आणि या व्हिडिओलाही इतर बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही मार्गदर्शन मिळू शकेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.